आपल्या स्वराज्यामध्ये घ्यायचा आहे. मग हे घेत असताना ही आऊसाहेबांची इच्छा होती. मग त्या पिरियडमध्ये होतं काय, त्यावेळेस आपल्या स्वराज्याचा सेनापती तानाजी मालुसरे असतो. तानाजी मालुसरे सेनापती असताना त्याच पिरियडमध्ये तानाजी मालुसरेच्या मुलाचं लग्न असतं, रायबाचं लग्न असतं. रायबाचं लग्न असतं. मग सगळे गावकरी काय म्हणतात की रायबा आपल्या मुलाच्या रायबाच्या लग्नासाठी महाराज आले पाहिजे, महाराजांचा पाऊल आपल्या धर्तीला लागला पाहिजे. सगळ्यांची इच्छा असते की शिवाजी महाराज आपल्या धर्तीवरती आले पाहिजेत, आपल्या गावामध्ये आले पाहिजेत. मग ताना जातो जातो महाराजांकडे जात असताना त्याला दिसतं की रायगडावरती तलवारीला धार लावायला चालू आहे, घोड्यांच्या टाचाला ते नाल लावायला चालू आहे, शस्त्राला धार लावायला चालू आहे, सगळं सैन्य जरा सैरावैरा चालू आहे, म्हणजे युद्धाची तयारी चालू आहे. तानाच्या लक्षात आलं महाराजांपर्यंत जाऊस तर तानाजी महाराजांपाशी गेले. महाराजांपाशी गेलेले असताना तानाजीने सांगितलं की महाराज, रायबाचं लग्न आहे, येत्या काही दिवसानंतर तुम्हाला रायबाच्या लग्नासाठी यायचं. त्यावेळेस महाराज म्हणतात की ताना, मी काय लग्नाला येऊ शकत नाही, कारण पुढे जो असणारा कोंढाणा आहे तो आपल्या स्वराज्यामध्ये घ्यायचा आहे. पुढे जो असणारा कोंढाणा आहे तो स्वराज्यामध्ये सामील करायचा आहे, त्याच्यामुळे मी काय लग्नाला येऊ शकणार नाही, आऊसाहेबांना मी लग्नासाठी पाठवतो. त्यावेळेस ताना म्हणतो की महाराज, ताना जिवंत असताना तुम्ही स्वारीवरती जाणं कदापि शक्य नाही, जाणार तर मीच जाणार, आधी लग्न कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. हे तानाजीचे शब्द आहे. मग तानाजी विडा उचलतो, विडा उचलतो, घरी जातो, बायकोला सांगतो की महाराज लग्नाला येतील तर मी स्वारीवरती चाललोय, स्वारीवरती आल्याच्या नंतर लग्न असतं. मग तेव्हा त्यांची अर्धांगिनी म्हणते, बायको म्हणते की ताना धनी, तुम्ही जर लग्नावर स्वारीवरती गेला तर तुमचं बरं वाईट झालं तर आम्ही करायचं काय, आम्ही करायचं काय? जर आजच्या काळातला तानाजी असतं तर काय केलं असतो? बायको असं म्हणलं, ताना धनी तुम्ही स्वारीवरती गेला, तुमचं जर बरं वाईट झालं तर आम्ही लग्न लावायचं कसं? आजचा तानाजी असतं कारण काय दिलं असतं? महाराजाला व्हॉट्सअप केलं असतं, बायको नको म्हणती महाराज तुम्ही तिकडे जावा, तुम्हाला शोभल असं गिफ्ट माझ्या घरी पाठवा, राईट म्हणलं असतं ना आजचा तानाजी. पण मित्रांनो, ते रक्त वेगळं होतं, ती जात वेगळी होती, ऐकल तो ताना कसं? तानाने आपल्या बायकोच्या कपाळाचं कुंकू पुसलं, तिथंच सांगितलं जर उंबऱ्याच्या आत आलो तर तुझा, नाहीतर या स्वराज्याचा. बघा मित्रांनो, तानाजी जातो कोंढाण्यावरती जातो, लढायचं कोंढाण्यावरती जातो. कोंढाण्यावरती गेल्याच्या नंतर त्या कोंढाण्याचा सरसेनापती उदयभान राठोड नावाचा सरसेनापती असतो. ऐन 28 मधला हाताने पार वाकवल असा तो उदयभान राठोड असतो. भयंकर त्याच्या शरीराची मोठी असते. तो त्या कोंढाण्याचा सेनापती असतो. मग त्या ठरतं की एका साईडनं पूर्ण उभी कडा असते आणि दुसऱ्या साईडला पूर्ण खूप मोठं सैन्य असतं. मग ताना ठरवतो की उभी कडा चढून आपल्याला वरती जायचंय. घोरपडी नाव, घोरपडीच्या साह्याने ते सगळे मावळे वर चढतात. वर चढल्यानंतर सगळे मावळे वर चढतात. तिथं युद्ध चालू होतं. युद्ध चालू असताना होतं काय मित्रांनो, उदयभान राठोडचा एक वार आपला तानाजीच्या ढालीवरती पडतो, आपल्या तानाची ढाल तुटली जाते. ढाल तुटल्यावरती आता जर तानाजी असतं काय केलं असतं? ढाल तुटली आपली, काय केलं असतं?
पळून गेला असतं.
सरेंडर.
नतमस्तक, मी तुला सरेंडर आलो, राईट? आजचा ताना असं म्हणलं असतं ना, ढाल तुटली साहेब, पण ते रक्त वेगळं होतं मित्रांनो. त्यांनी कसलंही कारण दिलं नाही, शेला सोडला आणि हाताला गुंडाळा आणि लढत राहिला. लढत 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 असताना परत एकदा त्या उदयभानचा एक वार आपल्या तानाजीच्या छातीवरती पडला आणि मित्रांनो, तानाजी त्यावेळेस तिथं धारातीर्थ कोसळला. तानाजी धारातीर्थ कोसळला बघून सगळं सैन्य सैरावैरा पळायला लागलं. सगळं सैन्य सैरावैरा पळत असताना सूर्याजी नावाचा तानाजीचा भाऊ असतो, तो म्हणतोय, अरे पळताय काय भागुबाई सारखे? मी गडाचा दोर कधीच तोडून टाकला. एकतर गडावरून उड्या हाणून मारा, नाहीतर शत्रूशी लढता लढता, शत्रूशी लढत असताना तुटून पडा, मरून जावा. परत युद्ध चालू होतं, परत घणाघाती युद्ध होतं. युद्ध होत असताना 80 वर्षाच्या शेलार मामानं, साहेब, 80 वर्षाच्या शेलार मामानं ना कुठल्या तलवारीनं ना कुठल्या शस्त्रानं, स्वतःच्या दातानं 80 वर्षाच्या शेलार मामानं त्या उदयभानच्या नरडीचा घोट घेतला. त्यावेळेस कोंढाणा आपल्या स्वराज्यामध्ये आला. ज्यावेळेस ही बातमी महाराजांना कळाली की कोंढाणा आपल्या स्वराज्यामध्ये आला, त्यावेळेस महाराजांच्या तोंडून एकच वाक्य निघतं, जगदंब. पण महाराज म्हणतात की माझा ताना कुठं आहे? त्यावेळेस मावळे सांगतात की आपल्या तानाला वीरमरण आलं. त्यावेळेस महाराजांच्या तोंडून एकच वाक्य निघतं की गड आला पण सिंह गेला. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, जर 400 वर्षापूर्वी, कित्येक वर्षापूर्वी एका जर व्यक्तीनं कारण दिलं नसतं, कारण दिलं असतं तर इयत्ता चौथी धडा 13वा, गड आला पण सिंह गेला जिंदगीत कधीच घडला नसता. आता एक पिक्चर आला तानाजी the warrior. कोणाचा पिक्चर आहे? बघितला पिक्चर तानाजी the warrior? Ajay देवगणचा picture आहे. त्या अजय देवगणनं कित्येक वर्षापूर्वीची घटना झाली, त्याच्यावरती पिक्चर काढलाय. त्या अजय देवगणनं या पिक्चर मधून कधीच 600 करोड रुपये कमवले नसते. बघा मित्रांनो, कित्येक वर्षापूर्वीची गोष्ट आहे. जर त्या व्यक्तीने आज कारण दिलं नसतं तर एवढा मोठा इतिहास झाला नसता. बघा, आपल्याला स्वराज्याचा सेनापती व्हायचं नाही, आपल्याला बिझनेस विश्वातलं टाटा व्हायचं नाही, आपल्या क्रिकेट विश्वातलं सचिन तेंडुलकर व्हायचं नाही. आपल्याला आपल्या परिवारात सुख देण्यासाठी आपल्याला आपल्या परिवाराचं जबाबदारी घ्यायची. मित्रांनो, जाता जाता एवढं सांगतो, कुठले कारण देऊ नका, आम्ही तुमच्या सोबत आहे. धंद्याला सुरुवात करूया, एवढंच बोलतो, या ठिकाणी थांबतो. Thank you so much.